डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे ग्रुपीझम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 19 जानेवारी 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समाजात जिकडे तिकडे जाती धर्माचं स्तोम माजलेलं आहे. जाती धर्माचे गट नव्याने निर्माण होत आहेत. सोशल मीडियावर तर याचा आता कहरच झालेला आहे. जिकडे बघावे तिकडे जाती धर्माचे ग्रुप आपल्याला दिसून येत आहेत. याच प्रकारावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ग्रुपीझम. समाजातील वाढत्या कट्टरतेचे, समाजातील वाढत्या कट्टरतेचे जिकडे बघावे तिकडे प्रूफ आहेत, पुरावे. समाजातील वाढत्या कट्टरतेचे जिकडे बघावे तिकडे प्रूफ आहेत. सोशल मीडियावर नीट बघाल तर जाती उपजातीचेही ग्रुप आहेत. सोशल मीडियावर नीट बघाल तर जाती आणि उपजातीचेही ग्रुप आहेत. जाती आणि उपजातीचेही ग्रुप आहेत. पुन्हा एकदा सोशल मीडियावरचं दुर्दैवी सत्य वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात. समाजातील वाढत्या कट्टरतेचे जिकडे बघावे तिकडे प्रूफ आहेत. समाजातील वाढत्या कट्टरतेचे जिकडे बघावे तिकडे प्रूफ आहेत आणि सोशल मीडियावर नीट बघाल तर जाती आणि उपजातीचेही ग्रुप आहेत. सोशल मीडियावर नीट बघाल तर जाती आणि उपजातीचेही ग्रुप आहेत. जाती आणि उपजातीचेही ग्रुप आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, त्याच्या पुढचा कहर आपल्यासमोर मांडता आहे. तेव्हा दुसरं कडवं, जातीपाती जवळ आल्या, जातीपाती जवळ आल्या कट्टर धार्मिकांचेही ग्रुप आहेत. जातीपाती जवळ आल्या कट्टर धार्मिकांचेही ग्रुप आहेत. खरे आहेत, खोटे आहेत, थोडक्यात काय तर खूप आहेत. खरे आहेत, खोटे आहेत, थोडक्यात काय तर खूप आहेत. थोडक्यात काय तर खूप आहेत. म्हणजे फेक अकाउंटमधून अशा प्रकारचे ग्रुप सोशल मीडियावरती आपल्याला दिसतायत, त्यांची संख्या रोजच्या रोज वाढते आहे. हे सांगणार सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
जातीपाती जवळ आल्या कट्टर धार्मिकांचेही ग्रुप आहेत. जातीपाती जवळ आल्या कट्टर धार्मिकांचेही ग्रुप आहेत. खरे आहेत, खोटे आहेत, थोडक्यात काय तर खूप आहेत. खरे आहेत, खोटे आहेत, थोडक्यात काय तर खूप आहेत. थोडक्यात काय तर खूप आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. याचा अर्थ मुळीच असा नाही आपली एकी कुणाला दिसू नये. सामाजिक ऐक्य असलं पाहिजे, एकता असली पाहिजे, पण तिचं रूप सकारात्मकता असलं पाहिजे, काहीतरी विधायक स्वरूप त्याच्यातून आपल्याला दिसलं पाहिजे. म्हणून याचा अर्थ मुळीच असा नाही, याचा अर्थ मुळीच असा नाही आपली एकी कुणाला दिसू नये. याचा अर्थ मुळीच असा नाही आपली एकी कुणाला दिसू नये. संघटन जसे विधायक असावे तसे संघटन विध्वंसक असू नये. संघटन जसे विधायक असावे तसे संघटन विध्वंसक असू नये. तसे संघटन विध्वंसक असू नये. तसे संघटन विध्वंसक असू नये. पुन्हा एकदा सकारात्मक अपेक्षा व्यक्त करणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. याचा अर्थ मुळीच असा नाही आपली एकी कुणाला दिसू नये. याचा अर्थ मुळीच असा नाही आपली एकी कुणाला दिसू नये. संघटन जसे विधायक असावे तसे संघटन विध्वंसक असू नये. संघटन जसे विधायक असावे तसे संघटन विध्वंसक असू नये. तसे संघटन विध्वंसक असू नये. विध्वंसक असू नये. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ग्रुपीझम.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.